आमचं चालू आहे
ओय आई,
हा.
करायला.
काय बनवायला लागलीस?
आता समोसे आणि अंडा वडे बनवायचे ते.
बाबा, समोसे आणि अंडा वडे.
आणि अंडा भजे आणि
आणि हे दोघं कशाला उभारलेत? अय होय, इकडे बघा
त्यांना तर करायची तर म्हणलं करा आई म्हणून म्हणून.
आम्हाला भूक लागली की का नाही र?
काय असत.
त्यांना तर कळतच नाही काय.
ए लहाच्या आणि लहाचे
तुम्हाला बी खायचं का?
कोणाला तुम्हाला पुरतच का दोघांच्या आधी?
तुम्हाला पुरता लय मोठे खायचे की अंडे.
आम्ही गप गप खाणार आहोत समजत.
हे बघा आईनं काय बनवायला लागली. ही ही बटाटा आहे का काय ती?
बटाटा आहे,
हम्म, बटाटे खायचं.
त्याचे बटाटे वडे बनवायचे का?
बटाटे वडे आणि त्याचे अंडा वडे करायचे.
आणि ही बेसन इथं ठेवलंय.
हे सपक करायचे तर अंडा वडे.
मला तर अंडा वडे खाऊ वाटते. तो हे ह्या दोघांनी आई बेसन वडे दी, ही बटाटे वडे आणले ती.
नाही, बटाटे वडे.
का हो?
समोसे बी करायचे.
आम्हाला काय तोंड नाही का?
हा, अंडा वडे मी खातो, तुम्ही ती खावा.
आम्हाला तोंड नाही, आम्ही बी खाणार आहोत.
चिक्कू, तुला कसले वडे खायचेत?
आ, आ, मला समोसे.
अंडा वडे का बटाटे वडे? समोसे.
हा, नाही, मला अंडा भाजी नाही.
अंडा नाही का? हा, मग मी खातो अंडा भजी, तुम्ही ह्या तिघाली निके ही द्या.
काय
हा,
समोसे बी करायचे चिकूला अजून.
समोसे बरा करायचेत का?
हा
आणि ती कशाला ठेवलंय?
अंकल,
हे समोशाला पीठ आणलंय.
समोसाला
मग काय रात्र घालवायची काय की तुम्हाला जेवायला हे लवकर बनवायची.
अंडे खिसायचीच कशाला?
हम्म
दोन तीन खेचायचे अंडा वडे करायचे.
हा, अंडा वडे खिचून
हा
अंडा भजीच कर की डायरेक्ट.
अंडा भजी.
अंकल,
अंडा भाजी त्याला समोसे करायचे पिल्लूला चिकूला.
अंकल, I अंकल, हो का?
हा हा हा
मला काय करायचं सांगू का?
हा.
अं, मी सगळेच खाणार आहे समोसे, तुम्हाला मी एक पण ठेवणार.
होय बाबा,
मला सगळेच खायचे तर.
मग मला हाय उसावरली शेंग.
आहा, उसवली नाही, अंडा पाहिजे तुमच्या
हा हा,
आई तेल टाकायचं का?
दोघाला, तुमच्या
कुणाला?
नाही, करायची ना भाजी अजून.
दोघाला.
हा
आणि आम्ही आई मी काय सांगू का?
हा,
आ, हे
हे मोहरीची भाजी
काय
नाही
समोसे.
समोसे?
हा,
होय बाबा, समोसे बी नाही देणार तुला, काही देणार नाही.
म्हणाली की भाजी.
अगं हीच करायची भाजी करून पण मध्ये टाकावी लागते त्या समोश्यात त्याच्यात.
हम्म.
ए हॅलो नको सांग. अ भाकर द्या अर्धे,
हा, कशाला
अर्धी कोरका द्या एक खायला,
कशाला? हा हा, कोरका कसला कोरका?
कोरका द्या. हा
नीट बोल ना जरा.
मला द्या आई, मला
ठेवा.
हा पिल्ला दी ह्यांनी इथं नाही उठून टाक. दोघे दोघं आधीच खायला लागलेत बघ. पुन्हा चिकू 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 आपल्या दोघांना ठेवू ना तर.
काय काय खायले ती?
हा हो की खायला लागले
काय खायले?
नुसती भाकर खायला.
अंडा भजे आणि वडे भजे खातीन बघ. इकडे बघ, आपल्याला ठेवायचे नाही दोघं.
अ, हे दोघं नुसती भाकर खायले तर.
नुसती भाकर ह्यांनी नाही द्यायची.
हा.
हा, आपण दोघांनी गपचीप खाऊ. आईला सांग मला ह्यांना देऊ नको ना.
आया आया आई रे बया, झोपला का?
हा हो. हा.
मी खाणार आहे.
हा.
हं, बरं बरं.
मग समोसे.
आज ते खायला बेसनात बुडवून भाकर.
ए बाबा,
बेसनात
आया
आता का?
खायला आहे.
आया
थांबा की थोडा दम काढा.
आया आया,
हा, थोडा दम काढा.
हो.
तू झोपलीस का?
हा.
अं, इथं ठेवलेलं तू गॅसपाशी अं, ए, अं, समोसे मी घेणार ताट आणि समोसे मी घेणार
हा. हा.
बाय.
आणि मी गप गप खाणार असं करणार.
हा, होय बाबा, होय.
हा.
त्यांच्या पोटात पडली आग. ह्यांनी उठू मला खायच उठा घेतलंय.
बघा काय तुम्हाला नाही खायचं?
खायचं.
आम्ही तळलं की खाणार आहोत.
हा, चल की आम्हाला येणार आहोत. काय शिकू वाट बघत बसले तर तो खायला.
काय नाही, त्यांना अं, खायचं असेल म्हणून.
हा हा
त्यांना खायचं असलं का अं, समोसे पुन्हा माझी कडक लागते.
हा हा. होय, कसं काय?
हा, पुन्हा मला उसवली शेक.
हा, मला दिवसावरती शेंग दिसायला लागली. हे खाली काय की सगळंच का नाही तो तिथं भाकरी घेऊन बसले दोघं.
हा. मला काय वाटायला सांगू का?
हा,
सगळे समोसे खातील पाहिजे मला वाटायला या.
पोरं सगळे खाते वाटा येते मला बी. सगळे खायचा अंदाज दिसायला ह्यांचा.
माझी किती का नाही पाहिजे
मी विसरलो ते.
उसावर शेंग केली जणू.
अंकल, पाय काढा तुमच्या खाली काढा.
आता नवीन प्रकारचं काय बनवायचे की आई अंडे खिसून.
अंडे चिकन नाही वा, अंडा वडा.
हो?
अंडा वडा.
नवीन प्रकारचे अंडे खिसून आता नवीन पदार्थ बनवणार आहे तुमच्या दोघांनी.
हे दोघं तिथूनच भरते बाबा.
हा. ए, तुला अंडा खिसल्याला खायचं का?
काय
हो का, अंडे खिसून आईने बनवले नवीन पदार्थ.
लागले बाबा? काही गोळा जीव का गोळा खाऊ का नको?
नको रे, त्याचे समोसे समोसे बनवायचे.
ए, त्याला
पण ए, तुला अंडा खिसला ए ए तुला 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 अंडे खिसलेले खायचेत का?
अंकल, बाबा तिकडे बघा. अंकल, तिकडे बघा तुम्ही. आ?
अंडे खिसलेले
ओ, मलाही खायचंय.
समोसे करायचे तर
आ, तुम्ही तिकडे बघा सगळे.
कुठं
तिकडं साईडला बघा.
बघितला बर.
दोघं बघा बरं.
कशामुळे?
बघा बघा बघा, एकदा एकदा बघा ना.
होय बाबा, काय ती
काय बनवलं तर?
टिल्लम टिल्लम टॅली.
मग नवीन नवीन पदार्थ
आई,
हा.
आईनं नवीन पदार्थ बनवला. अय, खाली काय झालंय बघायला? ती पदार्थ बनवला का?
ते आता आला बेसन त्याच्यात टाकायचे काय
नवीन पदार्थ टेस्ट
हा,
इथे
बेसन पिठात टाकून.
आईनं बनवली अंड्याची फ्राय. आता होय लागन काय
वे राहू दे ना ठो, काय करायला?
इथे आणि इथे.
अंडा फ्राय बनवून टाकली आईनं. आता अंडा फ्राय कशामध्ये? अंड्यामध्ये टाकाय भजी बनवायचे काय?
अय
हा
तिला बोला.
आता ह्याची फ्राय करून ताई त्या बेसन पिठामध्ये बुडवून नंबर एक मध्ये फ्राय करून टाकायची. आणि आता चिक्कू मी खाणार आहोत पिल्लू.
पाच, आहे, ते नाही ते एक, दोन, तीन, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा,
अरे मला जेवायला
वाजता नंबर द्यायला.
सतरा, अठरा,
हा वासावर राहा तुम्ही.
एकशे चाळीस, बासष्ट.
आम्हाला खाऊ द्या ही भाजी ना आम्हाला बस द्या गपचीप. हो हो
अंकल, बासष्ट पर्यंत उरली आहे, बासष्ट
कुठवर?
अरे बाबा
पर्यंत.
पासष्ट पर्यंत.
बासष्ट, त्रेसष्ट, चौसष्ट, पासष्ट, सहासष्ट, सदुसष्ट, अडुसष्ट, एकोणसत्तर, सत्तर.
हा, आता बघा अंकल, एक,
हा
हा
दोन, दोन राहिले का नाही?
हा तो काय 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 तो
हे दोन राहिले आता, दोन दोन.
अय्या दे की ग पटकन. होय.
पुन्हा एक.
खावा रे तुमचे तुम्ही नवीन पदार्थ.
हे बाबा वाटी घे.
आया आया, तू
हो
दम खा.
समोसा बनवायला जाता
हा समोसा बनवायचा, पुन्हा
आ
कसला?
अंडा वडे बनवायचे. तर तेल वत द्या, जाळ फुक आता चांगलं.
घेऊन ये कॅन तिकडे आहे ना.
नंबर एक
काय ग ते?
कुठं आहे कॅन?
हलवा काय झालं टाकते तसं.
मग आता ही बनवायला लागले ह्यांनी तर उशीर लागते का की जेवणाला?
ते जाळ फुक साक्षी फक्त
बर बर फुकारी
मला आता
काय पण
ह्यांच्या आता लय वेळ लागते उशीर.
फुकारी किलो.
तर बघा आता आई काय बनवायला लागली.
अंडा बजे
काय बनवायली आई ही?
नऊ
हा हा
समोसे का?
I नऊ I nine
ही आता अय अय
हम्म.
अंकल, नऊ भाकरी आहेत, नऊ.
हो हा मग हे तर बघ आई बघ काय बनवली ते बघ समोसे.
हा, आता बघा, आता बघा अंकल, तुम्ही आता बघा, ही एक, ही ही एक, ही ही
हा
चमचा बी आहे ना टाकून दिला कुठं ते डिझाईनचा.
ही एक. आ अंकल, अंकल, अंकल,
अंडा एक वाजायला घे.
हा हा बाय बाबा हे बघू दे नवीन प्रकारचं काय बनवायली आई.
बस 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 बस.
ही एक.
हे असलं काय मी बघितलेलं नाही कधी.
अंकल, अंकल, दोन.
मिठाचं
हे वेगळा समोसा दिसायला बाबा.
नाही
आहे ना भुंजिया.
अंकल, त्याच्यापेक्षा बदामापेक्षा तिले भारी बनवली समोसा.
हा हा
बरोबरच करायचा का?
हा
हा कोण कोण बनतो?
बरोबरच मग पण करावं लागतं.
बरोबरच करायचं.
I कोरबरचा नग, I कोरबरचा नग बघ.
कोण बनतो सरत नाही.
हे असं लय मोठी झाली चपाती म्हणजे
अर्ध्यातला कर ना त्याचे दोन निमातून कर,
दोन समोसे का करतोस का तसं नाही, तसं व्हाय नाही, मग मोठा व्हाय.
असं करावं लागतं रे.
आय निमत
निम्यातून हे करून.
तर बघा ही आजल्या असले नंबर एक बनवले आहे ना समोसे.
थांबा, नेऊ द्या बघा, थांबा.
आ
ए बोल
साईज काय होय बाबा पोरण ना
इकडे घ्या.
थोडे शांतीचे खाऊ. बघा हे माझ्या नंबर एक मध्ये
हा तिकडे पप्पा वाया गेला.
नाही इकडे गार वाढ म्हणजे गार होतं.
बनलेले आहेत आणि अजून बनवा लागली आई.
आया
हो
तेल लय राहायला लागलं काय ह्याच्यात वयाच्या बरोबर.
आया, ह्याची बी बनव बघायचे.
हो बनवती आई.
हो त्याच्या हा
आया आया, लड्डू अंकल, अंकल, माझ्याकडे बघा.
एक एकच घाल की आहे. तुला भात वाढायची.
अंकल, मी लड्डू बनवू का?
तर बघा मित्रांनो, ही झालेले आहेत अंडा भजी आणि ते समोसे. ही बघा कवा होते अजून होय
अजून एवढं राहिलंय पीठ बघा, एवढं राहिलंय अजून पीठ.
कवा
नाही, बटाट वडे करायचे तर.
तेवढं बटाटवडे. आता बटाटवडे कराय उशीर लागणार आहे, झालेला आहे आता.
आता
आम्ही खातो.
काय?
तू तुझ बघ मला बाबा
एकदा बघा टेस्ट खाणं. बघा.
थांब आणतो मी.
एकच नंबर.
चांगलं लागायला.
हो.
पाणी पी.